बीडमध्ये रोज एक खुनाची घटना समोर येत आहे. आता एक खुनाची घटना समोर आली की त्याच्या मागं पुन्हा एक नाव चर्चेत येत आहे, आका, अर्थात वाल्मिक कराड याचंच. नेमकं बीडमध्ये या वाल्मिक कराड नावाच्या व्यक्तीनं थैमान घातलंय तरी किती, आता असा महाराष्ट्राला प्रश्न पडायला लागलाय. मित्रांनो, आपल्याला खरं तर काही वर्षांपूर्वी बीडमधल्या काही अशा ज्या घटना घडत आहेत याच्याबद्दल एक व्यक्ती बोलताना दिसत होती आणि त्यांच्या बोलण्याकडं संपूर्ण महाराष्ट्रानं दुर्लक्ष केलं होतं. एवढंच काय, तर त्याच व्यक्तीच्या बोलण्याकडं ज्यावेळेस ती व्यक्ती बोलत होती त्यावेळेस बीडमधल्या काही लोकांनी तिला प्रचंड ट्रोल देखील केलं होतं. अर्थात ते नाव आहे Karuna Munde, करुणा शर्मा मुंडे. तर Karuna Munde यांनी आतापर्यंत बीडमधल्या या अशा अनेक विषयांवरती खूप वेळा प्रकाश झोत टाकायचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस खरोखरच महाराष्ट्रानं आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं होतं. मात्र आता ज्या पद्धतीने बीडमधले प्रकरणं पुढे येत आहेत त्यावेळेस बऱ्याचशा बीडवासियांना Karuna मुंडेंच्या सगळ्या व्हिडिओची आठवण येते. Mahadev Munde यांचं प्रकरण खुनाचं ताजंच असताना किंवा त्याची पुन्हा एकदा ते चर्चेत आले नसताना आता जितेंद्र आव्हाडांनी नवीन एक व्हिडिओ टाकला आणि Mahadev गीतेंनी 2/7/2024 ला एक व्हिडिओ केलेला त्यांनी शेअर केला. त्याच्यानंतर बापू आंधळे खून प्रकरणाला पुन्हा एकदा नव्यानं वाचा फुटताना दिसते. हे सगळं काय प्रकरण आहे, Mahadev गीतेंनी टाकलेल्या व्हिडिओमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचा रोख कुठं जातोय आणि बीडमध्ये नेमकं चाललंय तरी काय, असा प्रश्न सर्वांनाच पडतोय. मात्र या निमित्तानं बीडच्या आकाचा पाय पुन्हा एकदा खोलात जातोय हे मात्र नक्की. याच बाबतीत आपण या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे मच्छिंद्र टिंगरे आणि तुम्ही पाहताय crime facts. अक्षरशः दहशतीने व्यापलेल्या या बीड जिल्ह्यामध्ये किंवा या बीड जिल्ह्याला न्यायाची वाचा फुटली ती सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर. संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यांची हत्या झाल्याच्या नंतर गावकरी, मस्साजोगचे गावकरी, तिथलेच बीड जिल्ह्यातलेच आमदार संदीप क्षीरसागर, विशेषतः सुरेश धस यांनी हे प्रकरण खूप लावून धरलं. याच्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील पूर्ण जीव ओतून काम केलं. संतोष देशमुखांना न्याय मिळताना दिसतोय. अशी परिस्थिती असतानाच बीडमध्ये आतापर्यंत काय काय घडलं होतं आणि कदाचित आपल्याला माहित आहे की बऱ्याच वेळा असं होतं, आपण ऐकतो गावाकडची लोक की कधी कधी काही आत्मे शांत राहत नाहीत, ते उठून बोलायला सुरुवात करतात.
बीडमध्ये असेच काही आत्मे गेलेले होते की त्यांच्या आत्म्याला वाचा फुटायलाच तयार नव्हती, त्यांच्या खुनांना. कदाचित आता ह्या प्रकरणाच्या निमित्तानं हे झालेल्या सगळ्या घटनांना वाचा फुटायला सुरुवात झालेली दिसते. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर पुन्हा चर्चेत आणलं Mahadev Munde यांच्या खुनाचं प्रकरण. आता Mahadev Munde यांच्या खुनाच्या प्रकरणाचा तपास LCB न करावा अशी मागणी सुरेश धसांनी केलेली आहे. तोपर्यंतच काल जितेंद्र आव्हाडांनी एक नवा व्हिडिओ ट्विट केला, तो आहे Mahadev गित्तेंचा. आता हे Mahadev Gite कोण, तर बापू आंधळे खून प्रकरणाच्या वेळेस त्यांच्यावरती फायरिंग झालेलं होतं तेच Mahadev Gite. विशेष म्हणजे या Mahadev गित्तेंना 3 गोळ्या लागलेल्या होत्या. 29 जूनला बापू आंधळे यांचा खून झाला. या खुनामध्ये बीड जिल्ह्यातलं एक मोठं नाव समोर आलं होतं, Baban Geete. Baban Geete हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बीड जिल्ह्याचे प्रमुख नेते. आता हा Mahadev Gite सुद्धा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचाच कार्यकर्ता. आता नेमका विषय असा आहे की बापू आंधळे देखील हा राष्ट्रवादीचाच कार्यकर्ता. मग बापू आंधळेंचा खून बबन गित्तेंनी का केला होता याचा उलगडा मात्र अद्याप व्हायला काही तयार नाही. पण 29 तारखेला बापू आंधळेचा खून झाला, त्याच्यानंतर जर 2 तारखेला म्हणजे 2/7 जुलैला 2 जुलैला जर Mahadev Gite व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतील की ही घटना नेमकी कोणी केली आणि कशासाठी केली आणि त्याच्यामध्ये कोणाला तरी अडकवण्याचं प्लॅनिंग होतं का, तर हे खूप गंभीर आहे. ज्यावेळेस जितेंद्र आव्हाडांनी हा व्हिडिओ टाकला तो अर्थातच प्रसिद्धी माध्यमांच्या स्क्रीनवरती यायला वेळ लागला नाही. याच्यामध्ये Mahadev Gite यांनी सांगितलं की Mahadev गित्तेंनाच वाल्मिक कराडची माणसं शोधत होती आणि ते वाल्मिकांनाच काम का करत नाही याच्यासाठी दमदाटी पण करत होती. Mahadev गित्तेंच्या शेजाऱ्यानं त्यांना सांगितलं होतं की तुला काही लोक शोधतायत आणि त्यावेळेस त्यांच्यावरती फायरिंग झालं. ज्या लोकांनी Mahadev गित्तेंवरती फायरिंग केलं त्याच लोकांनी बापू आंधळेंवरती फायरिंग केलं असा दावा Mahadev गित्तेंनी त्यांच्या व्हिडिओत केलाय. आता हा व्हिडिओ एका हॉस्पिटलमधला आहे आणि Mahadev Gite हे ICU मध्ये उपचार घेत आहेत कारण त्यांना 3 गोळ्या लागलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस Mahadev Gite हे सांगतायत की तुझ्या बापाला म्हणजेच बबनराव गित्तेंना अडकवण्यासाठीचा सुद्धा प्लॅन झालेला आहे, त्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस हा व्हिडिओ पाहिला जातो, आता नेमकं परत एकदा प्रश्न निर्माण होतो की बापू आंधळेचा जो खून झाला होता तो खून नेमका कोणी केला आणि त्या खुनाचा मास्टरमाइंड कोण? जर Mahadev Gite यांची जर तपासणी झाली, उलट तपासणी जर झाली तर ह्या प्रकरणातून नवीन काहीतरी काळं बेरं येण्याची दाट शक्यता आहे. ज्या मारेकऱ्यांनी, अर्थात बबनराव गित्तेंचं त्यावेळेस नाव समोर आलं, ज्या मारेकऱ्यांनी Mahadev गीतेंना मारलं होतं त्याच मारेकऱ्यांनी बापू आंधळेला पण मारल्याचा दावा Mahadev Gite करत आहे. आता या सगळ्या प्रकरणांमुळं एक गोष्ट लक्षात येत आहे की पुन्हा एकदा Valmik Karad म्हणजेच बीडचा आका ह्या प्रकरणात चर्चेत येतोय. Mahadev Munde यांच्या खुनाच्या प्रकरणाचा रोख सुरेश धसांचा जो आहे तो आहे वाल्मिक कराडच्या मुलाकडं. कारण सुरेश धसांनी सांगितलं की ज्यावेळेस Mahadev Munde यांचा खून झाला त्याच्यानंतर वाल्मिक कराडच्या मुलानं जवळपास 125 कॉल पोलीस अधिकाऱ्यांना केल्याचं त्यांचा दावा आहे. आता हा दावा कितपत सत्य आहे आणि त्याच्याबद्दलचे त्यांच्याकडे काय पुरावे आहेत हे सुरेश धस यांनाच माहिती. परंतु गेल्या काही दिवसामध्ये सुरेश धस ज्या पद्धतीने बोलतायत त्याच्यामध्ये अगोदर त्यांच्याकडे काही माहिती उपलब्ध होते आणि त्याच्यातूनच ते बोलतायत. अर्थात आपल्याला माहिती आहे की कुठल्याही राजकीय म्हणता येणार नाही, पण एखाद्या पदसिद्ध आमदार असेल किंवा कुठलाही निवडून आलेला नेता असेल तर त्यांना सोर्स सांगणं बंधनकारक नाहीये. ती गोपनीयतेची शपथ पण त्यांनी घेतलेली असते. त्याच्यामुळे ज्या पद्धतीनं सुरेश धस हे दावा करतायत त्या पद्धतीनं आता वाल्मिक कराडच्या पोराचा देखील पाय खोलात चाललेला दिसतो. एकीकडे वाल्मिक कराडांचं नाव परत एकदा बापू आंधळे यांच्या खून प्रकरणात येत आहे, तर दुसरीकडे त्यांच्या मुलाचं नाव Mahadev Munde यांच्या खून प्रकरणात येत आहे. एकंदरीतच Valmik Karad नावाच्या या बीडच्या आकानं आतापर्यंत बीडमध्ये काय थैमान घातलंय हे आता दिवसेंदिवस त्याचा उलगडा होतोय. आता पोलीस प्रशासन ह्या दोन्ही घटनांकडे कशा पद्धतीने बघणार, कारण संतोष देशमुखांचा खुनाचं प्रकरण तपासण्यासाठी किंवा शोध घेण्यासाठी त्याचा योग्य रीतीने तपास करण्यासाठी CID SIT ची स्थापना करण्यात आली होती, CID पाचारण करण्यात आलेली होती. मात्र आता पुन्हा एकदा बीडच्या पोलीस अधीक्षकांवरती हा भार येऊन पडलेला आहे. जर Mahadev Gite यांचा दावा खरा असेल तर Valmik Karad याचा पुन्हा एकदा दुसऱ्या खुनात सहभाग निष्पन्न झालेला असेल आणि हा गुन्हा किंवा या गुन्ह्यामध्ये Valmik Karad याचं पुन्हा एकदा प्लॅनिंग मध्ये नाव येऊ शकतं. अर्थात काय तर खुनाचा कट. आता नेमकं हे सगळं काय प्रकरण आहे, Baban Geete ह्या सगळ्या गोष्टींमध्ये समाविष्ट होते का त्यांना अडकवलं गेलं होतं, हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समोर येणार आहे. ज्या अर्थी जितेंद्र आव्हाडांनी हा व्हिडिओ ट्विट केलेला आहे त्या अर्थी अर्थातच जितेंद्र आव्हाडांच्याच पक्षाचे बबनराव गीते हे जे आहेत ते ह्या खुनाच्या प्रकरणात जेलमध्ये आहेत.
आता एकंदरीत येणाऱ्या काळामध्ये ह्या प्रकरणाचा तिढा ज्यावेळेस सुटेल त्यावेळेस आकाचा पाय परत एकदा खोलात गेलेला असेल. विशेषतः बीड वासियांना ह्या Mahadev Gite यांच्या व्हिडिओबद्दल काय वाटतं, त्यांनी जो सोशल मीडियावरती व्हिडिओ जो व्हायरल केलाय त्याच्याबद्दलही काय वाटतं हे तुम्ही नक्की कमेंट करून कळवा आणि आपले यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.